सराईत गुन्हेगार सुरज गायकवाड एमपीडीएअंतर्गत स्थानबद्ध, येरवडा कारागृहात रवानगी. सोलापूर शहरातील जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सराईत गुन्हेगार सूरज राम गायकवाड, वय 39, राहणार धाकटा राजवाडा, कोतम चौक, याच्यावर एमपीडीए कायद्यांतर्गत कारवाई करत त्यास येरवडा कारागृहात रवाना करण्यात आले आहे. सूरज गायकवाड याच्यावर खुनाचा प्रयत्न, जबर दुखापत, खंडणी, दहशत माजविणे, मारहाणीसारखे गंभीर गुन्हे सोलापुरात दाखल आहेत. त्याने साथीदारांच्या मदतीने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण केलं होतं. पूर्वीही त्याच्यावर प्रतिबंधक कारवाया करण्यात आल्या होत्या, मात्र त्याच्या वर्तनात कोणताही बदल झाला नाही. त्यामुळे पोलीस आयुक्त माननीय एम राजकुमार यांच्या आदेशानुसार 21 जुलै 2025 रोजी त्याच्यावर एमपीडीए कायद्यान्वये कारवाई करण्यात आली. सूरजला येरवडा कारागृहात दाखल करण्यात आले असून शहरातील शांतता राखण्यासाठी महत्त्वाची कारवाई मानली जात आहे.